कचरा रस्ता दिवाबत्ती व नाला या विविध मागण्यांसाठी विभागीय कार्यालयात सुरेश पाटील यांचे आंदोलन उपायुक्तांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे सोलापूर शहरात विकास काम संथगतीने सुरू असून पालिका प्रशासनाला जागे करण्यासाठी विभागीय कार्यालय क्रमांक तीन मध्ये दुपारी आंदोलन करण्यात आले रस्ता पाणी ड्रेनेज लाईट कामासाठी महापालिकेच्या वतीने कामे होत नसल्याने विविध समस्या भेडसावत आहेत यासाठी आंदोलन करत असल्याची माहिती माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिली विभागीय कार्यालय क्रमांक तीन मध्ये आंदोलनाची माहिती मिळताच उपायुक्त आशिष लोकरे विभागीय कार्यालयाचे सुनीता हिबारे यांच्या यांच्या मध्यस्थीनंतर सुरेश पाटील यांनी आंदोलन स्थगिती करत विविध प्रश्न उपायुक्तांसमोर मांडण्यात आले शहरात पाणीपुरवठा पुरवठा पाच दिवसाआड होत असताना घोंगडे वस्ती मड्डी वस्ती इंदिरा वसाहत सोनानगर मुनाळे बोळ गणेश नगर, नगर दाळगे प्लॉट या परिसरात अनियमित पाणीपुरवठा व दूषित पाणीपुरवठा येत आहे मध्ये घाण पाणी महिला मिश्रित पाणी काळं पाणी दूषित पाणी डोळसर पाणी या लागलं आहे याकडे लक्ष ला वेधण्यासाठी आम्ही महिन्याभरात प्रत्येक वेळी या ठिकाणी वार्षपवर टाकून सांगितलेलं आहे परंतु काम व्यवस्थित करत नाही त्या पाण्याच्या संदर्भात असू दे संदर्भ असू दे घंटागाडीचा संदर्भ असू दे ड्रेनेजाईन हे ब्रिटिश करत सर्व छोक झालेत गाळ भरलेत त्या संदर्भ असू दे लाईटचं त्या ठिकाणी जवळजवळ तीस टक्के लाईट बंद आहे या सर्व कारणासाठी या विभागीय क्रमामध्ये आम्ही घेराव आलेलो असताना त्या ठिकाणी माननीय विभागीय या, अधिकारी यांनी अर्धा तास झाले नव्हते आम्ही साहेबांना सांगून या ठिकाणी बोलण्यात आलं साहेबाने आम्हाला विनंतीला मान घेऊन आल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी सर्व या प्रभाग क्रमांक तीनचे जे काही लेणकी नाल्याचा समस्या असू दे ड्रेनेज पाणी रस्ते आता सर्व समस्यांसंदर्भात चर्चा केला ते त्वरित सोडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे असं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि या ठिकाणचं जे काही माणसं कर्मचारी कमी आहेत हे सर्व कर्मचारी लोकांना या ठिकाणी लार्ज कमिटी असू दे किंवा कुठल्या तर याच्यामध्ये मत्त्याचा याच्यामध्ये मंजूर करून या सर्व कामं करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे महिनाभरात साहेबांनी सर्व कामं जे काय आहेत ते पूर्ण करतील मेजर जे कामं आहेत ते वरिष्ठांना करून पूर्ण, पूर्ण करतील म्हणून सांगितले त्याबद्दल आम्ही जे काय झोन ऑफिसला येऊन ते घेराव लागणार आहोत त्या लोक उपाययुक्त लोकरे साहेबांनी सांगितल्याबद्दल त्यांचं ऐकून त्या ठिकाणी हे केलेलं आहे परंतु आज आम्ही कमी संख्येनं येऊन उद्या जर या ठिकाणी महिन्याभरात आमची व्यवस्थित कामं नाही झाले आता आम्ही झोन ऑफिसला नाही आम्ही महानगरपालिकेत सर्व जनता जनार्थनला घेऊन ज्या ज्या ठिकाणी जे जे समस्या आहेत त्या सर्व समस्याचं सोडवण्याचं सर। सर काम या ठिकाणी करणार आहे माझी तर सोलापूरकर त्यांना सर्व शहराच्या लोकांना विनंती आहे आव्हान आहे की काही समस्या असू दे आम्हाला सांगा मी आपल्याकडे येऊन सर्व कामं सोडवण्याचा प्रयत्न त्या महापालिकेच्या अधिकारीकडनं करून घेण्याचं काम करेन असं या ठिकाणी सांगतो माझा नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास शंभर नऊशे नव्याण्णव कधीही फोन करा एक तासाभरात मी तुमच्याकडे आजार राहीन सर्व कामं करायचा प्रयत्न जेणे कोणी नगरसेवक करत नसतील जेणे कोणी लोकप्रतिनिधी करत नसतील ते सर्व कायदेशीर काम करण्याचा प्रयत्न मी करणार आहे असं या ठिकाणी सांगून आम्ही आज अडीच तासानं या ठिकाणी उठलेलं आहे कुणाच एकदा असं काही होऊ नये सर्व कामं व्यवस्थित झालं पाहिजे या दृष्टिकोनातून या आठवडाभरात सर्व घाण पाणीच्या समस्या आमच्या लोकडे साहेबांनी प्रत्येकांना सूचना दिली ते सोडवतील असं आशा आहे आपण सोडवावा हीच कळकळीची विनंती आहे जर सुटलं नाही तर आम्ही महानगरपालिकेत आंदोलन करू